चला आता दवाखान्यात चाललो आहे बायको आणि मी. तब्येत बरं नाही वाटत मला, सर्दी वगैरे जाम, पाठ जाम झालेली. पोरगा खेळतोय, बायकोला बरं नाही वाटत. आम्ही दोघंजण आता चाललो आहे दवाखान्यात. चला निघालो आहे. चला मग निघतो आता. गल्लीच्या बाहेर निघालो होतो आम्ही. चाललो आता. बारक्या पोराला ठेवतो आहे घरात, आम्ही दोघंच निघालो आहे दवाखान्यात. चला आता गल्लीतून निघतो. बायको थांबली थोडी, मी बघतोय वाट. चला आली ती बी, दवाखान्यात जाऊ आता. चला गल्लीतून निघायला थोडासा टाईम लागतो, मोठी गल्ली जरा जास्तच वेळ लागतो बाहेर निघुस्तवर. चला आता चाललो आहे, आलो ब्रिजवरती. सर्दी आणि जाम झालेलं आहे हिला, सर्दी जाम, हातपाय गळून गेलेत. हे बघा, हा आमचा मानखुर्दचं ब्रिज, हे पुढं पी एम जी मार्केट. चला दोघं जणच बाहेर निघालो आहे. चालली बायको पुढं पटापटा, मी मी निघालो तिच्या संग. आलो आता दवाखान्याजवळ. दवाखान्यात गर्दी खूप खूप गर्दी, बाहेर चपला वगैरे दिसतात, लाईन आहे, नंबर आहेत पुढं. थोडं थांबावं लागणार आता. बायको चेहरा पडला आहे गर्दी बघून. चला थोडंसं बसू वाटलं तर काय बसावं लागेल. बायकोला बसवले, बसली दवाखान्यामध्ये नंबर येईपर्यंत शांत रीतीने <laughs> जायचं. नंबर आला असं सगळे निवांत बसलेत. चला दवागोळी वगैरे घेतोय, आलो आहे घरी थकवायला. मी बी थकलो जाम. दवागोळी वगैरे आणली. हे बघा सर्व दवा गोळी खाली काढली. हे बघा सगळी दवा आहे, दोघांच्या बी दवा दवा गोळी, दोघांचे रिपोर्ट. चला थकलो आहे जाम, बाय.